आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापुरात नवरात्रीचा उत्सव अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होत असताना अनेक मंडळाच्या वतीनं लेझिम, ताशा आणि विविध प्रकारच्या पारंपरिक वाद्यांसह मिरवणूक काढताना दिसून आली. सोलापुरातील नावाजलेले गोंधळी समाज नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं यावर्षी बाल वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाचा गजर तसंच ताशांच्या समूहाकडून विविध प्रकारचे शक्ती प्रदर्शन करत हाताने नारळ फोडत, मनोरे तयार करत मर्दानी खेळ सादर करण्यात आले. या मंडळाच्या देवीची पूजा माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी केली. यावेळी त्यांनी महेश अण्णा कोठे यांच्या आठवणींना उजाळा देत आपलं मनोगत व्यक्त केलं.
नवरात्रीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की नवरात्री हा उत्सव शक्तीचा, भक्तीचा आणि त्यागाचा आहे. अनेक जण आपल्या देवीप्रती आपली श्रद्धा कशी आहे आपल्याला पाहायला मिळतं. गोंधळी वस्तीचा हा मंडळ मला वाटतं दरवर्षी अति उत्साहाने हा उत्सव साजरा करतो. दरवर्षी ते महेश अण्णांना या ठिकाणी बोलवत होते आणि महेश अण्णा हस्ते पूजा झाल्यानंतर या मिरवणुकीला सुरुवात ते करत होते. पण आज दुर्दैव ते आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्याची आठवण ठेवून आज त्यांनी सर्वांनी मला बोलवलं आणि जे महेश अण्णांना त्यांचं प्रेम परत त्यांचं होतं, आज त्याच पद्धतीने माझ्या प्रती सुद्धा त्यांचं प्रेम आज दिसून आलं. निश्चितच गोंधळी वस्ती हा महेश अण्णांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. घरकुलमध्ये जरी आपण शहरात घरकुल हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, तसंच गोंधळी वस्ती हा महेश अण्णांचा बालेकिल्ला आहे असं घरकुलवासियांना माहिती आहे. आणि निश्चितच त्यांचं प्रेम असंच आमच्या पाठीशी राहू द्या हीच मी त्यांना या निमित्ताने विनंती करणार आहे. आणि ज्या ज्या वेळी गोंधळी वस्तीवरती काही अडचण आली ते तुमच्या अगोदर मी ढाल म्हणून त्या अडचणीला माझ्या अंगावर घेईल एवढंच वचन या निमित्ताने देतो. सर्वांना नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज आपण पाहतोय की गणेश उत्सव असू दे, नवरात्री असू दे, अतिशय उत्साहाने सर्व समाजातील लोक हे उत्सव साजरा करत असतात. निश्चितच मी सर्व मंडळांना सुद्धा या निमित्ताने हीच विनंती आहे, आपला उत्सवाला आतापर्यंत कधीच गालबोट लागला नाही आणि यापुढे सुद्धा कुठलाही अनुचित प्रकार आपल्या उत्सवात याची खबरदारी आपण सर्वांनी मिळून घेऊया. एवढंच बोलून सर्वांना मनापासून धन्यवाद देतो.
माझं नाव परशुराम भिसे, गोंधळी समाज नवरात्र महोत्सव मंडळ.
हे दरवर्षी आदरणीय आमचे नेते व कैलासवासी महेश अण्णा कोठे यांच्या हस्ते पूजा करून, आरती करून आम्ही मिरवणुकीचा प्रारंभ करतो. गोंधळी समाज हा आई जगदंबेने दिलेला एक आशीर्वाद आहे आम्हाला. आम्ही हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करतो. या वर्षी सुद्धा भक्तिभावाने साजरा करतो. एवढंच आम्हाला खंत आहे की आमचा येत नाही, तरी सुद्धा नेत्याची उणे भासू नये म्हणून आदरणीय प्रथमेश दादा कोठे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज आरती करून पूजेस प्रारंभ करण्यात आले आहे. मार्ग हे इथून निघले गोंधळी वस्ती, इथून गुलाबाई चौक, दोशे गल्ली, बोरामणी नाका ते रे- दोनशे छप्पन गाळा ते गोंधळी वस्ती. या वैशिष्ट्य म्हणजे आम्ही लेझिमला फाटा देऊन एक पारंपरिक पद्धत करण्याचा प्रयत्न केला व ते सक्सेस करण्यासाठी आमच्या मंडळाचे सर्व पदाधिकारी सनी तेच म्हणजे वारकरी संप्रदाय, हलगी वादक हा करून हा सगळं पारंपरिक पद्धतीने आम्ही साजरा करण्याचा प्रयत्न केला.
याप्रसंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष परशुराम भिसे, उत्सव अध्यक्ष शिवकुमार पाचंगे, उपाध्यक्ष शिवाजी माने, कार्याध्यक्ष रामप्पा पाचंगे, सेक्रेटरी सनी वाघमारे, नितीन भिसे, अंबादास वाघमारे, रणजित भोसले, रमेश शिंदे, रवी वाघमारे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.